नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. भरपूर दिवस झाले तुमचे कमेंट्स येत आहे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, काही मेलसुद्धा आले की आरती तुझ्या घराची होम टूर कर, किचन टूर कर. तर म्हटलं आज व्हिडिओ करूयाच. तर होम टूर तर नाही करत आहे, पण किचन टूर करते. माझं संपूर्ण स्वयंपाकघर मी तुम्हाला आज दाखवते. छोटंसं आहे पण खूप सुंदर आहे. अगदी कमीत कमी साहित्यात नीटनेटकं ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अगदी छोटंसं माझं किचन आहे, पण या स्वयंपाकघराने मला भरपूर असं काही दिलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
व्हिडिओची
सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही फौजी फॅमिलीतनं असाल, या लोकेशनला तुम्ही राहून गेलेले असाल, हे घर किंवा हे लोकेशन कुठलं आहे, हे क्वार्टर कुठलं आहे तुम्ही जर पाहून ओळखलं असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये काहीच कमेंट करू नका की आम्ही इथे राहिलो, हे इथे आहे. प्लीज अशा काहीच कमेंट करू नका, ही माझी नम्र विनंती आहे. तर मंडळी, किचनची सुरुवात होण्याआधी किचनच्या बाहेर आम्ही फिल्टर ठेवलेला आहे, कारण फिल्टर आतमध्ये ठेवायला पुरेशी जागा नाहीये. माठ आहे ते मी दुसरीकडे खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. इथून आपल्या किचनची सुरुवात होते. दरवाजा आहे, त्यानंतर डाव्या बाजूला पाहाल तर इकडे आपलं सिंक आहे. भांडी वगैरे स्वच्छ करण्यासाठी इतकी जागा मला मिळते. या साईडला खिडकी आहे, खाली मी एखादं बकेट भरून एक्स्ट्रा पाणी ठेवते कधी गरज पडली तर. स्वच्छ करून ठेवलेली भांड्यांची जाळी इथे आहे. हे सुंदर असं मनी प्लांट लावलेला आहे, तुम्ही पाहतात कधी कधी व्हिडिओमध्ये. त्यानंतर हा बेसिंगकडनं इकडचा भाग आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये कधी जास्त दिसत नाही, हा तुम्हाला डिटेलमध्ये मी पुढे दाखवते. त्यानंतर हा भाग आहे, इथे मी आपलं शूट करत असते. इतक्या भागामध्ये इथे खिडकी आहे किचनमध्ये एक, या खिडकीची खूप मदत होते शूट करताना, छान उजेड येतो. आणि तुम्ही गॅस पाहताय, आपण नवीन गॅस घेतलेला आहे. जुनी जी शेगडी होती ती मी घरी गावी दिलेली आहे. हे झाड मी ठेवत असते शूट करताना, आवडतं मला, छान वाटतं. आता तुम्हाला नवीन गॅसच्याच recipe इथून पुढे पाहायला मिळणार आहे. इथे डाव्या बाजूला तुम्ही पाहिलं सिंक आहे. आता इथे दरवाजा आहे, दरवाजाच्या मागे सुद्धा कडप्पा आहे आणि इकडे सुद्धा मी काही सामान ठेवलेलं आहे.
दरवाजाच्या मागे
हा कडप्पा आहे, त्यावर मला माझं संपूर्ण साहित्य व्यवस्थित ठेवता आलेलं आहे. काही इथे स्टीलचे डबे आहे, काही प्लास्टिकचे सुद्धा आहे. फौजी फॅमिलीमध्ये तुम्ही पाहाल ना तर 3-3 वर्ष ट्रान्सफर होतं, त्यामुळे साहित्य फार कमी ठेवतो. गरज पडल्यास मग प्लास्टिकचे वगैरे कंटेनर ठेवत असतो, कारण की 3 वर्ष वापरायचे, त्यांना विकत घेण्यापेक्षा नेणं जर महाग पडत असेल तर ते आम्ही तिथेच सोडून देत असतो. तर सुरुवात करूया. ही एक बास्केट आहे, यावर धूळ वगैरे लागू नये कारण लगेच लगेच स्वच्छ करता येणार नाही असं सामान यामध्ये आहे, म्हणून मी यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, काही खडे मसाले, वेलची वगैरे आहे. त्यानंतर प्लास्टिकचाच हा डबा आहे, बाजरीचं पीठ ठेवत असते, आता पीठ नाहीये सध्या.
मी ज्वारी
त्यानंतर मागच्या डब्यामध्ये ना इथे कुरडया आहे, काही जुन्या आहे, काही आत्ता सुट्टीवरनं येताना नवीन आणल्या. यामध्ये लाल तिखट आहे, वर्षभराचं साठवणुकीचं लाल तिखट आहे. लगेच लगेच डबा स्वच्छ करता येणार नाही म्हणून त्याला कॅरी बॅगमध्ये ठेवलंय, म्हणजे 1-1.5 महिन्यात त्याची कॅरी बॅग काढता येते. हा तांदळाचा डबा आहे. त्यानंतर हा डबा आहे, यामध्ये ना नागलीची पापडं आहे. विहानला नागलीची पापडं खूप आवडतात म्हणून आईने ना भरपूर नागलीची पापडं दिलेली आहे, संपूर्ण डबा भरून आहे. मागच्या डब्यामध्ये म्हणाल तर काही एक्स्ट्रा सामान आहे, जसं आता श्रावण महिना सुरू होतोय, सण सुद्धा सुरू होतील, जे साहित्य मला इथे मिळत नाही ते मी घरून आणलेलं आहे. काही शेवया, उपवासाची पिठं वगैरे आहे. त्यानंतर हा डबा आहे, यामध्ये सगळं खाऊचं सामान आहे, जसं फरसाण, पापडी, आईने घरून दिलेला चिवडा वगैरे ते आहे. त्यानंतर या डब्यामध्ये ना वडे आहे, म्हणजे सांडगे आम्ही वडे म्हणतो, आईने दिलेले आहे. इथे ना फक्त हिवाळ्यामध्ये व्यवस्थित भाज्या मिळतात, त्यानंतर भाज्या व्यवस्थित मिळत नाही, तेव्हा हे खूप फायद्याचे होतात. या डब्यामध्ये खडे मसाले आहे जे मला भरपूर लागतात. हा पिठाचा डबा आहे, रेग्युलर गव्हाचं पीठ यामध्ये असतं. त्यानंतर चहापत्ती आणि साखरेचा डबा आहे. त्यानंतर ही सुंदर अशी तांब्याची जग आहे, पाणी पिण्यासाठी आम्ही वापरतो. बेडरूममध्येच ठेवलेली असते, कधी इथे सुद्धा ठेवते. तर ही जग मी इथेच गुवाहाटीमध्येच घेतलेली आहे, 600 रुपयांना मिळाली, अगदी सुंदर आहे. त्यानंतर इथे चमचे ठेवले, रोजच्या वापरातले स्टीलचे चमचे आहे, लाकडी आहे, एडिबल मार्कर वगैरे आहे, कधी लागतं. आणि इकडे सगळे आपल्या रोजच्या वापरातल्याच वस्तू आहे बरण्यांमध्ये, हे मी ठेवत असते शूटच्या वेळेस तुम्ही पाहतात. तर यामध्ये रोजच्या वापरातल्या डाळी, पोहे, शेंगदाणे, साबुदाणा, बेसन, हळद ह्याच वस्तू आहे, दुसरं काही नाही. या बरण्यांसाठी फार विचारतात, तर इथे जवळच एक मेगा मार्ट आहे, तिथून मी घेतलाय. तशा ऑनलाईन वगैरे सुद्धा मिळतात. या जुन्या माझ्या बरण्या आहे ज्यामध्ये भाजीची शेव वगैरे आहे, आता सुट्टीवरनं येताना आम्ही आणली. त्यानंतर इथे मी ना कंटेनर रियूज सुद्धा करत असते, जॅम वगैरेचे आहे, स्वच्छ करून त्यामध्ये डाळी ठेवलाय, चिनी मातीचा आहे. त्यानंतर ना इथे ह्या दोन चिनी मातीच्या बरण्या मी अशाच ठेवल्या आहे. इथे एक बॉक्स मी ठेवलेला आहे, असाच आहे, शूज वगैरे आणले होते तर मी म्हटलं त्याला उपयोगात घेऊ. यामध्ये ओवा मी ठेवला आहे. ही आहे गवती चहा. आता आम्ही गावी गेलो होतो ना, तर सासूबाईंनी बाजाराच्या दिवशी छान गवती चहा आणून चिरून याला सावलीमध्ये वाळवून भरपूर डबा भरून दिला आहे. हा आता मला भरपूर दिवस पुरेल. आम्हाला गवती चहाचा चहा फार आवडतो. यामध्ये काही बरण्या आहे ज्यामध्ये आपली पावभाजी मसाला, गोडा मसाला, सांबर मसाला हे सगळे एक्स्ट्रा मसाले आहे. याला मी इथे असं ठेवून देते. आणि मागे एक दोन बरण्या आहे, त्यामध्ये मोहरी, एक्स्ट्राचं जिरं वगैरे आहे. इथे या बरण्यांचं झाल्यानंतर मग इथे आपला गॅस आहे आणि इथे मी शूट करत असते. तर या कडाप्यावरचं आपलं संपूर्ण सामान इथे झालेलं आहे. तर या कडाप्याच्या खाली ना इथे जागा आहे, इथे मी माझा रॅक ठेवलेला आहे. याला ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा नाहीये म्हणून मी इथे असा ठेवला आहे. सिंकच्या वर जागा आहे पण ते भांडी घासल्यानंतर थोडंफार काही उडणार म्हणून मी तिथे ठेवतच नाही. हा आहे, ही माझी सगळी रोजच्या वापरातली भांडी आहे. यामध्ये जास्त भांडी आईने लग्नात दिलेलीच आहे. रोजच्या वापरातले ताटं, प्लेट, वाट्या, यामध्ये लहान आणि मोठा खलबत्ता आहे. एकच तांब्या मी घरून घेऊन आले कारण गरज पडत नाही.
इथे मुखवास ठेवलेला आहे एका कंटेनरमध्ये, काजू बदाम आहे, पातेले आहे, काही भाज्या वगैरे काढण्यासाठीची भांडी आहे. या इथे पण पातेला आहे, या खाली सुद्धा पातेला आहे. हे पीठ वगैरे मळण्यासाठी रोजच्या वापरातलं लहान कुकर आहे. हे एक दोन प्लास्टिकच्या बोल आहे, काही ठेवण्यासाठी वगैरे लागेल तर. कढया आहे. तर असे हे रोजच्या वापरातले भांडे आहे. आता तुम्ही म्हणाल की ही रोजच्या वापरातली भांडी झाली, पण शूटची भांडी कुठे आहे? तर किचन छोटं असल्यामुळे शूटची भांडी इथे ठेवता येत नाही, ती कुठे ठेवली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेलच. तर हा झाला आपला रॅक. रॅकच्या बाजूला सिलेंडर मी इथे ठेवलेला आहे. च्या ओट्याच्या खाली थोडी जागा आहे, इथे मी बास्केट ठेवली आहे. यामध्ये एक्स्ट्रा ग्रोसरी आहे जी कंटेनरमध्ये भरून पॅकेटला क्लिप वगैरे लावून इथे ठेवली, जसं बेसन पीठ, रवा वगैरे उरलेला ते आहे. त्यानंतर हा डबा आहे, यामध्ये खारी टोस्ट जी आता आम्ही घरून येताना गव्हाची घेऊन आलोय. इथे तर आम्ही इतकी घेत नाही कारण इतकी चांगली मिळत नाही. रोज लागणारे पापड किंवा विहानसाठी काही चुरमुरे वगैरे ते आहे. मिक्सर आहे. बरेच जण विचारतात की कुठला मिक्सर वापरते, कोणत्या कंपनीचा, तर फिलिप्सचा वापरते, आर्मी कॅन्टीनमधूनच घेतलेला आहे. किचन ओट्याच्याच दुसऱ्या बाजूला खाली सुद्धा जागा आहे, तर मी इथे कांदा बटाट्याचं माझं स्टँड ठेवलं आहे, ज्यामध्ये कांदे बटाटे आहे. एक्स्ट्रा सिलेंडर आहे जे रिकामा आहे. तर हा झाला आपला गॅस, किचन ओटा. किचन ओट्याच्या खालचं साहित्य सुद्धा तुम्ही पाहिलं. त्यानंतर थोडीशी इथे जागा आहे जिथे मी शूट करत असते. अजून एका कोपऱ्यामध्ये मी थोडं सामान ठेवलेलं आहे. हे आहे सगळ्यात खास माझ्या खूप आवडीचं सासूबाईंच्या हातचं लोणचं. आता सुट्टीवरून येताना आम्ही घेऊन आलेलो आहे, त्यांनी खास आमच्यासाठीच बनवलं होतं. तर प्रवासात काचेच्या बरणीत आणणं शक्य होत नाही म्हणून प्लास्टिकच्याच बरणीत आणलंय. आम्ही आत्ताच आलोय, 5-6 दिवस झाले. आता मी याला काचेच्या बरणीमध्ये काढून घेईल. त्यानंतर इथे एक रॅक आहे ज्यावर मी चपात्यांचा डबा ठेवला. त्यानंतर रोजच्या वापरातील मसाल्याचा डबा आहे. पोलपाट लाटणं आणि चपातीला लावण्यासाठी सुकं गव्हाचं पीठ एका डब्यामध्ये मी जवळच ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन घेणं आणि वापरणं सोपं होतं. त्यानंतर तेलाची किटली आणि मिठाची बरणीसुद्धा इथेच आहे, म्हणजे डाव्या हाताने घेतलं आणि उजव्या हाताने वापरलं सोपं पडतं. इथे मी माझी रिंग लाईट वगैरे लावत असते. आणि काही एक्स्ट्रा भांडी आहे म्हणजे जी रोज लागतात, चाळणी आहे, झाऱ्या आहे, कडलं, त्यासोबत आपली रवी, काही जाळ्या आहे. या गोष्टी इथे अडकवायला ना आधीच एक पट्टी होती आणि त्यावर खिळ्या आहे, तर मी पण तिथेच अटकवून दिलेला आहे. आणि हा इतका भाग आहे.
तर हे असं
आणि आपलं छोटंसं किचन आहे, स्वयंपाकघर आहे, जे इथून सुरुवात होतं. दरवाजाच्या मागून सर्व साहित्य दाखवले. त्यानंतर हे कंटेनर, आपला गॅस आहे. त्यानंतर इथे गॅसच्या शेजारी थोडीशी जागा आहे जिथे मी शूट करते आणि हे बाकीचं साहित्य ठेवलं. त्यानंतर सिंक वगैरे तुम्हाला दाखवलं.
तर मंडळी, शूटचं साहित्य ठेवण्यासाठी बेडरूममध्ये हा लोखंडी कपाट आहे, ज्यामध्ये मी माझं संपूर्ण शूटचं साहित्य ठेवलेलं आहे. इथे वरती पाहताय तर काही आर्टिफिशियल झाडं वगैरे आहे.
चॉपिंग बोर्ड वगैरे वरती ठेवलेला आहे. त्यानंतर नवीन वाट्यांचा सेट आहे जो गिफ्टमध्ये मिळालेला आहे. आणि हा कपाट या पद्धतीने उघडा होतो, ज्यामध्ये हे संपूर्ण साहित्य मी ठेवलं आहे. कसं कसं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. इथे ज्या दिसतात ते मोठी कढई, पॅन वगैरे आहे, काही बोल वगैरे आहे, सर्विंगचे बोल आहे, सर्विंगची बकेट वगैरे आहे.
त्यानंतर ही पिशवी दिसते ना, यामध्ये सगळे चमचे आहे, स्टीलचे, लाकडी, सिलिकॉनचे सगळे वेगवेगळे चमचे आहे, लाटणं वगैरे आहे, असे मी यामध्ये ठेवले म्हणजे पटकन काढता येतात. सँडविच मेकर आहे, किसनी वगैरे आहे. आता दुसऱ्या सेक्शनमध्ये पाहाल तर या कापडी पिशवीमध्ये ना मी सगळे प्लेट्स, ताटं वगैरे ठेवले जे स्टीलचे आहे, मेलामाइनचे आहे, वेगवेगळे आहे. त्यानंतर हे मोठे ताटं वगैरे, हे सगळं शूटचं साहित्य जे सर्विंगसाठी वगैरे वापरलं जातं. त्यानंतर हा एक बॉक्स आहे, काहीतरी मी ऑनलाईन मागवलं होतं त्याचाच. यामध्ये सगळ्या प्रकारच्या वाट्या, बोल वगैरे आहे, मेलामाइन, काही काचेचे आहे, काही स्टीलचे आहे. त्यानंतर या बॉक्सच्या शेजारी काही जागा आहे, तर इथे मिक्सरचं मोठं भांडं मी ठेवलेलं आहे. इथे सगळे केकचे टीन आहे, जसं तुम्हाला माहीत आहे मी होम बेकर आहे, केकच्या ऑर्डर वगैरे घेते. तर 5 इंचापासून इथे 10 इंचापर्यंत टीन आहे आणि जे 10च्या पुढचे 2 टीन आहे 12 इंचापर्यंत खालच्या पातेल्यामध्ये आहे.
त्यानंतर
इथे जागा आहे. हे सगळं केकचं सामान आहे, हे इतकं मी डिटेलमध्ये काढून दाखवत नाही. हे प्लास्टिकचे कंटेनर आहे जे रिकामे आहे. हे पितळी पातेलं आहे जे मी आत्ता गावावरनं येताना घेऊन आले. इथे काही काचेचे ग्लास, कप वगैरे आहे, ते मी सरळ तसेच बॉक्समध्ये ठेवले, म्हणजे ट्रान्सफरच्या वेळी आम्हाला पॅक करणं आणि त्यांना सुरक्षित नेणं सोपं जाईल. त्यानंतर ना हे मोठं पातेलं आहे जे मोठे मोठे केक बेक करण्यासाठी वापरते मी. लहान केक जे आहे ना 8 इंचापर्यंत, जे माझं जुनं इडली पात्र आहे मी त्यामध्ये बेक करते, पण जे 9 इंच, 10 इंच, 12 इंच किंवा मोठ्या ऑर्डरचे केक असतात ते या पातेल्यामध्ये होतं. हे शूटसाठी घेतलेला मॅट आहे. त्यानंतर ही माझी वही आहे, अजून 2 आहे यासारख्या ज्यामध्ये मी माझ्या रेसिपीचे नोट्स लिहित असते. इथेच ठेवले. मोठा स्टीलचा ट्रे आहे, खाली केकचे बॉक्स वगैरे आहे.
पद्धतीने
या पद्धतीने हे असं कपाट आहे ज्यामध्ये शूटचं काही साहित्य आहे.
तर या
या पद्धतीने तुम्ही पाहिलं की शूटचं सुद्धा सामान मी बेडरूममध्ये एका कपाटामध्ये ठेवलं. त्यानंतर जे मोठे मोठे कुकर असतात, जे 5 लिटरचं कुकर माझ्याकडे आहे, इडली पात्र वगैरे आहे, डोसाचे पॅन वगैरे, तर मी काय करते बॉक्समध्येच त्यांना एका जागेवर व्यवस्थित ठेवलेले आहे. जसं वापरते स्वच्छ करून कोरडे झाले की परत बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे ट्रान्सफरच्या वेळी ते भांडी आपल्याला व्यवस्थित नेणं सोपं राहतं. सामान ठेवायला जास्त जागा किंवा वस्तूसुद्धा नाहीये म्हणून मी बॉक्समध्येच ठेवते.
तर मंडळी, अशा या पद्धतीने तुम्हाला आजची किचन टूर किंवा माझं किचन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. जास्त जागा नसल्यामुळे ना शूट घेताना थोडेसे काही प्रॉब्लेम झालेले आहे, म्हणून तुम्ही समजून घ्या. तसं तुम्ही नेहमी समजून घेतात, आत्ताही समजून घ्याल ही मला खात्री आहे. तुम्ही म्हणाल किचन दाखवलं पण फ्रीज कुठेच दिसलं नाही, तर जिथे आपण फिल्टर ठेवलेला आहे ना, फिल्टरच्या एकदम समोर 10-12 पावलांवर स्विच आहे, तिथे मी फ्रीज ठेवलेला आहे. अशा या पद्धतीने आपली किचन टूर किंवा किचनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये चॅनलच्या आणि रेसिपींच्या लिंक नक्की शेअर करत राहा. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत जी बेल घंटा असते ती प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे 1:30 वाजता रोज ज्या नवीन recipe येतात त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्याचसोबत 11 वाजता मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकत असते, कधी कधी बिहाइंड the scene असतात, कधी व्हिडिओ असतात, तर ते सुद्धा नक्की पाहत जा. आणि इंस्टाग्रामवर आपलं aarti's recipe marathi हे इंस्टाग्राम पेज आहे, तिथे सुद्धा नक्की फॉलो करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा व्हिडिओसोबत, नवीन चमचमीत मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.